नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर आज झालो वैभवच्या कोठ्यावर. ये वर्षी त्याने अजूनपर्यंत एकदा पण फग नाही टाकलं. ये वर्षीचं पहिल्यांदा फक टाकायचं आहे. किती फक टाकायचं? पंधरा ना, पंधरा वीस फक टाकू. एक मुलेट आणि दोन चोंब आहेत सोबत. बघा आपलं फग बांधून झालेलं आहे. ते बघा वीस फग आहेत आली वैभवनी आणि मिनी बांधलं. तर चला आता टाकायला करू सुरुवात. ऊन भरपूर लागतंय, बेकार ऊन आहे. बेकार म्हणजे असं ना एकदम डेंजर. खाली वाजलं साडेबारा वाजलं असतील, लई बेकार ऊन आहे. फग बांधून झालं आपलं, तर आता आपण टाकायला करू सुरुवात. कोठ्यान फक टाकायचं आपल्याला, कारण की चिंबोऱ्या आहेत ना, भेटतील चिंबोऱ्या, भेटल्या तर मोठ्याच भेटतील. एरिया बघा किती मोठा आहे, खारेपाण्याचा एरिया आहे, भरपूर मोठा एरिया आहे. अजून ते साईडला पण याच्या सावरा एरिया मोठा आहे. टाक असते असते आता आपण पुरं पुरं फकटाकीत जावाचा, अख्खी लाईन फकटाकाचं जवळ बसतीन तवर, नंतर मग ते साईडला जावाचा टाकीत टाकीत. आपण पहिलं वरच्या भागान फक टाकलं, आता दुसरा खालचा भाग आहे. यो बघा किती मोठा एरिया आहे, यो पण भरपूर मोठा आहे. थर्टी बसला माल पकडतून, कोणाला माल पाहिजे असेल तर माल भरपूर मिळेल. जितारी मासा काय पाहिजे ना सगळा भेटेल. आता ये साईडला फक टाकतो, सगळं फक टाकून झालं ना तुम्हाला डायरेक्ट आता उकवणी दाखवू आम्ही. उकवणला काय चिंबोर येतात काय नाही ना त्या दाखवील. आली आली पहिलीच कुर्ली बघा, कडकडीत पिसे पडली अरे नीट धर बाबा, कसले आहे बघ कचकी, ओरिजिनल गॅरंटी के साथ भरले आहे.
कसले आले बघ. बदल काय ते चावलं फुल अंड्याची.
बाकी कुर्ली बघा पहिलीच बोनी झाली आपली, एकदम ब्रँडेड.
बघा पहिलाच अंडे
एक पहिलाच फौकोला आहे आणि पहिलीच कुर्ली बघ असले एकदम कवटाची, एक नंबर. पहिलीच कुर्ली आली आणि डायरेक्ट बांधायला घेतली वय बोनी. बघा कुर्ली बघा काली मस्त एकदम कसले डेंजर,
अंड्याची असेल, लाल अंड्याची
ओरिजिनल गॅरंटी के साथ भरले आहे चिंबोरी. साईज बघा चिंबोरीची कशी आहे, एक नंबर आहे साईज.
अशा पाहिजे.
पहिलाच फौकोला आणि पहिलीच कुर्ली आली. फगुकोला आता आपण जाऊ, दुसरा फगुकोला सुरुवात केली बघा. काही नाही, दुसरा फगजीला खाली आपला. आता फगुकोला चालू आपण. कार चल कुर्ला बिरला कचक्या, काही नाही रिकामा ज्याला. ही बघा मस्त आली एक कुर्ला आलाय बघा, मस्त पीस आहे बघा, एक नंबर आहे एकदम. लष्ट्याहून आहे ना बारकाहून आहे, चांगला आहे पीस. बाकी पीस लवकर थांबा त्याला. हे बघा तो चिंबोऱ्या तर काही येत नाही, भरपूर ऊन लागतंय, त्याच्यामुळे पहिला नारळ पाणी पिऊन घेऊ. हे बघा भरपूर आलं, रास आलं.
सगळं नको
तवर नको पण कसलं कसलं आहेत बघा.
असते हा पाय परत.
दोन तर पारलं पारत तवरच पाणी पिऊन झोपायला पोटाला आराम, म्हणजे टेन्शन नको. चिंबोरी आली हा, परली परली पण चिंबोरी आलेली.
परली बारीक होती.
बारीक होती, बारीक होती बोलते, म्हणजे मस्त होती बोलते.
मस्त
जेली जाऊ दे. आला कुर्ला आला, एक नंबर. मग अशी पण कुर्ली आलेली अशी. आता परत त्याला सगळं फुकून आलो ना, काही चिंबोऱ्या नव्हत्या आल्या, एकूच आलेली. परत तो सुकवायला आलो फग, त्याच्या कुर्ला आला. अशी अशी उगर आहे ना ती, उगरीच्या जवळ चिंबोरी शंभर टक्के असते. मस्त आहे कुर्ला. पहिली आली कुर्ली, आता आला कुर्ला.
कुर्ला.
चोंब्या उरला, त्याला आपण फकानं उरवला. दाखव ब्या साईज बघा कुर्ल्याची कशी आहे, एक नंबर आहे, कडकडीत.
खड्डा.
पहिली सुकोनी मारून झाली आपली. दोन चिंबोऱ्या आल्या, एक जोरपा आलाय बघा, एक कुर्ला आणि एक कुर्ली आली. साईज आहे ना एकदम ब्रँडेड. एकूच जोड आली चिंबोरीची, पण चिंबोऱ्या आहेत ना मस्त आल्या दोन. पहिली सुकोनी आपली. फग आम्ही सगळं टाकलं नाही, कारण की गवत भरपूर आहे ना. हे बघा फग बाकीचं ठेवलं. किती आहे ते, तीन सहा सात, सात फग आहेत, वीस फग होतं, सात फग ठेवलं, सगळ्यांनी टाकलं. दोन आल्या. एक कोणी मारली, आता लगेच नारळ पाणी पिवाला. कोरलाच पाका नाही त्याला.
पाणी बघ काय रे.
कधी पाणी असेल तुला वाटते?
ग्लास भरत येईल. नाही भरत,
ग्लास ग्लास नाही भरत का?
बरं एक ग्लास होईल पाणी.
नाही भरणार.
हाय पाणी एक ग्लास बाबा, मी सांगतो नाही बा.
बघू हा.
हे बा आलीच भरलं एक ग्लास त्यानं, आलीच झाला एक ग्लास त्यानं तो बा.
वैभवच्या हातांची निघाला ना कलची पाणी.
फाटली कशी बाकी
रास पाणी आहे,
तुझ्या कलशी ते बघ अर्धा पाणी आपला.
नाही नाही, खपला पाणी.
कपला नाही आई आहे रे तो बा. अजून किती पाहिजे? आवरा पाणी भेटलाय. एक ग्लास पाणी नाही, आरामात पाणी आहे.
जे पी पी तुम्ही सध्या पी
पी तू पी.
ये.
तू पी.
एकच कोणी मारली. हे बघा तीन कुर्लं आणि एक कुर्ली. एकदम काम पच्चीस झालं आपल्या खावापुरती. आम्हाला दोघांना उपास आहे, सनीबाई आणि मिलिंदभाई दोघांना. आता हे चालेल डायरेक्ट हॉटेलला. तंदुरी बनवायची ना आता, हे चिंबोऱ्यांची तंदुरी बनवून आणतीन ती.
तंदुरी तंदुरी.
आल्यावर तुम्हाला दाखवीन कशी बनवली कशी नाही. चालत ते तंदुरी बनवला. हे बघा चिंबोरी तंदुरी एक नंबर अशी भेटतंय. कोणाला पाहिजे असेल ना शलगरला भेटतंय. लाजवाब बनवली बनवली तर भारीच वाटते. सनीबाई खाऊन बघ कशी वाटते. एक शिंगरू पोर माझ्या तुझीच आहे रे बाई, मी फक्त बघतोय, टेन्शन नको जेव्हा मना आलंय त्याने. कशी टेस्ट आहे? एक नंबर आहे टेस्ट तर भारीच आहे, बरोबर बघूनच वाटते ना, बघायला कसली वाटते बघा तंदुरी, एक नंबर वाटते मस्त.
एक नंबर. हो
तर नक्कीच तुम्हाला पाहिजे ते भेटेल.
कडक.
मना आणलंय व्हेज राईस ना. नक्कीच व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, व्हिडिओ आवडला असेल ना लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर इन्स्टा I D असेल, इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. तर भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.